विविध कार्यकारी सेवा सोसायटी मर्यादित खेडेकर वस्ती संस्थेची चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सहाय्यक निबंधक कार्यालय दौंड या ठिकाणी पार पडली. निवडणूक अधिकारी श्रीमती राजभोज मॅडम यांनी निवडणुकीचे कामकाज पाहिले. चेअरमन पदासाठी संतोष निवृत्ती दळवी यांचा आणि व्हाईस चेअरमन पदासाठी सौ मंदा तुकाराम खेडेकर यांचा एकमेव अर्ज असल्याने निवडणूक अधिकारी यांनी चेअरमनपदी श्री संतोष निवृत्ती दळवी आणि व्हाईस चेअरमनपदी मंदा तुकाराम खेडेकर यांची निवड झाल्याचे घोषित केले. या प्रसंगी संस्थेचे माजी चेअरमन जयहिंद शांताराम खेडेकर आणि व्हाईस चेअरमन सुरेखा अजित खेडेकर, गावच्या ज्येष्ठ नेत्या जयश्रीताई खेडेकर, माननीय सरपंच संजय जगताप, माजी चेअरमन विलास खेडेकर, पूनम खेडेकर, बिभीषण खेडेकर, संस्थेचे संचालक बबन खेडेकर, बाळासाहेब दळवी, सौ मंदा खेडेकर, दत्तात्रय शशिकांत खेडेकर, अक्षय बहिरट, सचिन चोरमले, संतोष नेटके, तज्ज्ञ संचालक अतुल कुंजीर, विनायक नागवडे, संस्थेचे सचिव दिलीप गायकवाड, कैलास कोळपे आदी मान्यवर उपस्थित होते. वृत्तसंकलन संतोष नागवडे, दौंड.